श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. हिंदू धर्मात तुळशीचे रोप पूजनीय मानले जाते. देवघरातल्या देवांची जशी रोज पूजा करतो तशी रोज सकाळी तुळशीचीही पूजा केली जाते आणि सायंकाळी आठवणीने तुळशीपाशी दिवाही लावला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्येला तुळशीची विशेष पूजा करावी. त्यातही तो दिवस पौष अमावस्येचा असेल तर दुग्ध शर्करा योग समजावा, कारण पौष मास हा धार्मिक कार्यासाठी समर्पित मानला जातो. या काळात शक्य तेवढे दानधर्म केल्याने पुण्य लाभले जाते. पौष अमावस्या हा अखेरचा दिवस असल्याने त्या दिवशी करण्याचे उपाय आता आपण जाणून घेऊ. मौनी अमावस्येला पाण्यात थोडेसे कच्चे दूध मिसळून तुळशीला अर्पण करा आणि सायंकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावा. तसेच उंबरठ्यावर रांगोळीने लक्ष्मीची पावले काढून हळद कुंकू व्हा. अमावस्या ही लक्ष्मीची आवडती तिथी असल्याने त्या दिवशी अशा रीतीने केलेली पूजा पाहून ती संतुष्ट होते आणि कृपावंत होते, ज्यामुळे आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होते. अमावस्या ही तिथी पूर्वजांचे स्मरण करून त्यांच्या नावे श्राद्धविधी करण्याची तिथी मानली जाते. या दिवशी सायंकाळी पिंपळाच्या पारावर तेलाचा दिवा लावून पिंपळाला 7 प्रदक्षिणा घातल्याने कुंडलीतील दोष नष्ट होतात आणि त्या दिवशी लावलेल्या दिव्याच्या ज्योतीमुळे पितरांना सद्गती मिळते व पितृदोष दूर होतात. देवी त्वं निर्मिता पूर्वमर्चितासी मुनीश्वरैः नमो नमोस्तुते तुलसी पापम हरे हरिप्रिये. तुलसी श्री महालक्ष्मी विद्या विद्या यशस्विनी धर्म्या धर्मानना देवी देवी देवमनः प्रिया लभते सुंदरा भक्तिमन्ते विष्णुपदं लभेत तुलसी भृमहालक्ष्मी पद्मिनी श्रीहरिप्रिया. अशा प्रकारे मंत्र म्हणावा. विशेषतः मौनी अमावस्येला लक्ष्मी पूजा करावी. घरात लक्ष्मीची तसबीर नसेल तर देवघरातील अन्नपूर्णेसमोर तुपाचे निरांजन लावावे, हळद कुंकू व्हावे, श्रीसूक्त पठण करावे, दूध साखर किंवा खिरीचा नैवेद्य दाखवावा आणि एखाद्या गरजवंतास अन्न किंवा वस्त्रदान करावे. असे केल्याने भविष्यात मूलभूत गरजांची उणीव भासणार नाही. अशा प्रकारे मौनी अमावस्येला या गोष्टी कराव्यात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.